You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाचे पुनीत झालेल्या भूमीत उभारण्यात येणाऱ्या पूर्णाकृती पुतळ्यामुळे ahmednagar शहराच्या वैभवात भर पडेल, असे प्रतिपादन राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी केले. महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारणीसाठीच्या चौथऱ्याच्या कामाचे भूमिपूजन तसेच सुशोभीकरणाच्या कामाचा शुभारंभ मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार संग्राम जगताप, महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. क्रीडा मंत्री संजय बनसोडे म्हणाले की अनेक संघर्षातून तसेच आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची उभारणी होत आहे. ahmednagar शहर वासियांसाठी ही अत्यंत आनंदाची बाब आहे.
आज आपल्या महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या भूमिपूजन प्रसंगी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे उपस्थित असणारे या राज्याचे क्रीडा व युवक कल्याण व मत्स्य बंधारे मंत्री आदरणीय नामदार संजयजी बनसोडे साहेब, कार्यक्रमाच्या निमित्तानं जे मागाशी आपल्याला कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन गेले असे आपल्या नगर दक्षिणेचे खासदार डॉक्टर विखे पाटील साहेब, मंचावर उपस्थित असणारे सर्वच अतिथीगण, मी आता नामोल्लेख करत आपला कोणाचा वेळ घेणार नाही. समितीचे सर्व प्रमुख मान्यवर मंडळी, सर्व अधिकारी वर्ग, सर्व उपस्थित असणारे सर्वच नगरवासीय, सर्व माता भगिनी, सर्व पत्रकार बांधव, आपल्या सर्वांनाच बनसोडे साहेबांचं मनोगत ऐकायचं आहे. आपण सातत्याने भेटत असतो, बोलत असतो, वेगवेगळ्या व्यासपीठांवरती भेटत असताना आपण विचार विनिमय देखील करत असतो आणि म्हणून कुठलाही वेळ न घालवता खरं तर बनसोडे साहेब पुतळ्याची भूमिपूजनाची तारीख ही 14 जानेवारी ठरली होती आणि 14 जानेवारी ठरवत असताना एकच उद्देश होता सगळ्या समितीच्या प्रमुख मंडळींचा की हा नामांतर जो झाला होता तो 14 जानेवारीला झाला होता आणि म्हणून पुतळ्याचं भूमिपूजन देखील 14 जानेवारीला झालं पाहिजे अशी सगळ्या समितीच्या प्रमुख मान्यवरांची ही मागणी होती आणि ठरली देखील होती. पण राज्यामध्ये महायुतीचे मेळावे घ्यायचा निर्णय झाला आणि त्याची देखील नामांतराची तारीख असल्यामुळे तोच दिवस त्या ठिकाणी तो राज्यभरामध्ये ठरवला गेला आणि म्हणून आपल्याकडे देखील नगर जिल्ह्याचा मेळावा झाला. बनसोडे साहेबांवर देखील सुरेश भाऊ लातूर जिल्ह्यात जबाबदारी होती, त्यांनी देखील लातूर जिल्ह्यामध्ये महायुतीचा मेळावा घेतलेला होता. मग नंतर 13 झाली, 13ची पुन्हा 19 झाली आणि 19ची 20 झाली आता. आणि जसं मी मगाशी सांगितलं, अखेर गायकवाड साहेब, अखेर तो दिवस आला की आपल्या सर्वांच्या साक्षीमध्ये आज ते भूमिपूजन सोहळा संपन्न झाला.
मोठा संघर्ष झाला. संघर्षाचा उल्लेख अगदी सुमत भैयापासून तर अगदी आता सुरेश भाऊपर्यंत सगळ्यांनी उल्लेख केला. सगळ्या मनोगतामध्ये अशोक गायकवाड साहेबांनी देखील केला. आणि हे सगळा संघर्ष हा बऱ्याच वर्षापासूनचा होता. त्यामध्ये आपल्या सर्वांना ज्ञात आहे, तिथं पूर्वी रहिवासाकरता कोण होतं, नंतर त्याचं व्यावसायिकदृष्ट्या त्या जागेचं तिथं व्यवसायकरण देखील झालं. आणि म्हणून गायकवाड साहेब तुम्ही जो उल्लेख केला की माझी मागणी होती की मोठ्या ठिकाणी करू, की त्याचं कारण असं होतं की जागा मोठी पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळा, त्याचबरोबरीनं चांगलं एखादं गार्डन त्या परिसरामध्ये असलं पाहिजे, लँडस्केप झालं पाहिजे आणि तिथं एक चांगल्या प्रकारचं बाबासाहेबांनी जसं तुम्ही एक उदाहरण सांगितलं की थॉट्स ऑफ पाकिस्तान जे पुस्तक लिहिलं, तसे अनेक ग्रंथ हे बाबासाहेबांनी विचाराच्या माध्यमातून मांडलेले आहेत. आणि म्हणून असे अनेक ग्रंथ ती लायब्ररी एक वाचनालय तिथं असलं पाहिजे अशी आमची एक संकल्पना होती. आणि म्हणून आमचा आग्रह होता की इथल्या ऐवजी दुसरी जागा आपण निवडली पाहिजे. त्याच्याकरता बनसोडे साहेब, आम्ही जसं तुम्ही मागच्या आघाडी सरकारमध्ये जसे मंत्री होता त्यावेळेला तुमच्या बरोबरीनं दत्तामामा भरणे देखील एक खात्याचे मंत्री होते आणि त्या खात्याची जागा एक मोक्याची जागा ही आमच्याकडे शहरामध्ये होती. आणि म्हणून आम्ही त्या खात्यामध्ये पत्रव्यवहार देखील केला की त्याची जागा आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा उभा करण्याकरता ती जागा मिळावी. त्याची बैठक देखील लागलेली होती. पुरवणी मागण्यामध्ये देखील तो खरं तर आपण ते सगळं प्रस्तावित केलं गेलं होतं, पण समितीने ठरवलं की पुतळा होणार तर त्याच जागेमध्ये होणार, अशी सगळ्यांनी भूमिका त्यावेळेला मांडली. आणि मग आम्ही म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, आपण तिथं करू. आणि मग लायब्ररी असेल वेगळं, बाबासाहेबांच्या नावाने एक वेगळं काही ना काही एक आपल्याला तिथं नवीन करता येईल, दुसरी जागा आपण निश्चित निवडू, पण पुतळा त्या ठिकाणी बसवण्याचा निर्णय ह्या सगळ्या मंडळींनी घेतला गेला. आणि म्हणून ह्या सगळ्या माध्यमातून हे सगळे लोक सातत्याने यावर निर्णय झाला, कोर्टामध्ये जायचे, पालिकेचे अधिकारी असतील, सरकारी वकील असतील, त्यांच्या भेटी घ्यायचे आणि तारखेला देखील तिथं हायकोर्टामध्ये ही सगळी मंडळी उपस्थित राहायचे. म्हणून हा संघर्ष सातत्याने केला. खरं तर हा संघर्ष कशा करताय आपण सर्वांनी लक्षामध्ये घेतलंय, पुतळा करताय. आणि पुतळा कशा करताय तर पुतळा तुम्हाला सांगतो, वर्षानुवर्ष पिढ्याना पिढ्या पुतळ्यांच्या माध्यमातून विचार, हा विचार मांडण्याचा खरं तर एक पुतळ्याच्या निमित्तानं एक विचार असतो. पण पुतळा ज्या दिवशी उभा राहील तर तिथून पुढच्या काळामध्ये दीर्घकाळाकरता वर्षानुवर्ष शेकडो वर्ष हे पुतळे विचार देत असतात. आज पुतळा उभा राहणार, निश्चित नगर शहराच्या वैभवामध्ये भर पडणारच आहे, पण पुतळ्याच्या माध्यमातून जे विचार अखंडितरित्या या पृथ्वीवरती राहणार आहेत हे अगदी महत्त्वाचं असतं. आणि म्हणून आज आपण पाहतो, जसं गायकवाड साहेबांनी सांगितलं की आज पूर्ण पुतळ्याचं देखील आपण इथं एक संकल्पचित्र पाहतो. तर हे संकल्पचित्र कुठलं आहे तर आत्ताच नुकताच गेल्या काही महिन्यापूर्वीच देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये हा पुतळा उभारला गेला आणि हुबेहूब तसाच पुतळा, दुसरा नंबरचा पुतळा आज सुप्रीम कोर्टानंतर आपल्या नगर शहरामध्ये असणार आहे. याचा आपल्या सर्वांना निश्चित अभिमान आहे. आणि म्हणून येत्या काही काळामध्ये जसं आताच मगाशी कादर साहेब बोलून गेले की आता जावळे साहेब आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासनावरती विराजमान असणारा एक चांगला पुतळा आपण महानगरपालिकेच्या आवारामध्ये उभारला. दुसऱ्या पुतळ्याचं भूमिपूजन गेल्या काही दिवसापूर्वीच छत्रपती धर्मवीर स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांचा पुतळा आपण त्या TV सेंटरच्या परिसरामध्ये चौकामध्ये उभारत आहोत. तिथे बनसोडे साहेबांनी दुपारी पाहणी केली आणि आज संध्याकाळी आज त्यांच्या शुभ हस्ते आपल्या सर्वांच्या साक्षीनं महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं भूमिपूजन झालेलं आहे. आणि येत्या काही महिन्यांमध्येच आपला मानस आहे की येत्या काही महिन्यांमध्येच तो पुतळा त्याचं भूमिपूजन झाल्यानंतर येत्या काही महिन्यामध्ये त्याचा उद्घाटन सोहळा, लोकार्पण सोहळा देखील करण्याचा मानस आपल्या सर्वांचा आहे. अडथळ्याच्या शर्ती होत्या, आता ते सगळे संपलेले आहेत, त्यामुळे आता लवकर जसा पुतळा तयार होईल तसं बसवण्याचं काम आपण सगळे मंडळी करणार आहोत. आणि या सगळ्या माध्यमातून खरं तर एक नगरचं जसं आपण पाहतो की गेल्या काही कोविड नसता आलं तर तुम्हाला सांगतो निकम साहेब, अनेक रस्ते जसं आज हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं असणारा मार्ग आहे, तो मार्ग आपण धनंजय मुंडे साहेबांकडे मागच्या आघाडी सरकारमध्ये त्यांच्याकडं सामाजिक न्याय विभागाचं खातं होतं, नाव तर रस्त्याला होतं पण रस्त्याची दशा आपल्या सर्वांना माहिती कशी होती. आणि म्हणून या रस्त्यावरती पाऊस आला तर निकम साहेब फार प्रचंड प्रमाणामध्ये पाणी व्हायचं आणि ड्रेनेजची देखील दुरवस्था झालेली होती. म्हणून आपण ठरवलं की धनंजय मुंडे साहेबांना आम्ही सांगितलं की आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये सामाजिक न्याय विभागाकडनं ह्या निधी द्यावा लागेल, उपलब्ध करून द्यावा लागेल. आणि त्यांनी देखील मागं पुढं न पाहता आपण तो निधी राज्य सरकारच्या तिजोरीतनं अगदी ऐकतो साहेब तुमच्या महानगरपालिका तिजोरीपर्यंत हा पैसा आणण्याचं काम आपण त्यावेळेला मुंडे साहेबांच्या माध्यमातून आपण केलं. आणि आज नावाला शोभन असा रस्ता, दर्जेदार रस्ता आज आपण तो आपल्या मायवाडा वेशीपासून तर अगदी बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत आपण केला. आता पुतळ्याचं भूमिपूजन झालं बनसोडे साहेब, आता तुमची मदत आम्हाला पाहिजे की पुढच्या काळामध्ये एक मोठं आता बौद्ध विहार तर आम्ही भरपूर बांधलेले आहेत. नगरच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही वेगवेगळे बौद्ध विहार बांधलेत. काहींचं आता आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये किरण सर तुमचंही भूमिपूजन आता करायचं आहे. भूमिपूजन नाही, आता डायरेक्ट उद्घाटनच करायचं आहे. भूमिपूजन तुमचं झालेलं आहे, त्यामुळे आता फक्त डायरेक्ट उद्घाटन करायचं. पण आता बनसोडे साहेब हे छोटे बौद्ध विहार गायकवाड सर आता आपल्याला झालेले आहेत भरपूर, पण आता तुमच्या मदतीनं जरी तुमच्याकडे खातं नसलं तरी तुम्ही या राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून आज तुम्ही काम करताय, तर त्याच्याकरता आता आम्हाला एक मोठा बौद्ध विहार की तिथं हजारोच्या संख्येने लोक बसतील असा एक बौद्ध विहार या आमच्या नगरच्या भूमीमध्ये आम्हाला आता हवा आहे. आणि त्याच्याकरता तुम्ही आता तो आम्ही पाठपुरा करू, पाठपुरामध्ये आम्ही कधी कमी पडत नाही, कुठल्याही विषयाचा असो, तो गल्लीपासून दिल्लीपर्यंत असू द्या ते आम्ही करू. अगदी छोटा पूल जरी केंद्राच्या रस्त्यावरती असला तर आम्ही 20-25 वेळा त्या गडकरी साहेबांच्या दारात आम्ही तिथे गेलो आहे. आणि त्या कल्याण रोडवरती आता त्या पुलाचं भूमिपूजन गायकवाड साहेब आपलं काही महिन्यापूर्वी झालेलं आहे. त्याच्याकरता आम्ही बऱ्याच वेळा गडकरी साहेबांपर्यंत दिल्लीपर्यंत गेलो. त्यामुळे पाठपुरात आम्ही कधी कमी पडणार नाही, ही आमची लोकं सुद्धा कमी पडणार नाही. हे औरंगाबादला तारखेला जायचे, मी सांगायचं जाऊ नका, पण त्याच्या आम्ही जाऊन येतो, काय होईल पेट्रोल डिझेल जाईल जाऊ द्या. आणि अंधार पडायच्यात आम्ही नगरला हे पण सांगायचे मला, ते मध्ये कुठं थांबणार नाही. म्हणून या चला विनोदाचा भाग जाऊ द्या, नाही तर कोणी परत म्हणते ना आरोप बिरोप व्हायला लागले परत नंतर. होय सुरेश भाऊ, त्यामुळे ते काय विषय नाही, हे विनोदाचा भाग आहे. म्हणून आपल्याला आम्ही तुमच्यापर्यंत सुद्धा कुणी कोणाकडे पाहू नका संशय, तो विनोदाचा भाग येतो. नाही तर कार्यक्रम संपला की काहीतरी माझ्या मागाला लावायचे कोणी काहीतरी उद्या तसं आहे का नाही. त्यामुळं आपल्याला दिल्लीपर्यंत जायचंय, मुंबईपर्यंत जायचंय आणि एक मोठं बौद्ध विहार जैन सर आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून आपल्याला या नगरच्या भूमीमध्ये उभं राहायचं. त्याच्याकरता आपल्याला प्रयत्न करायचा, त्याचा लगेच काम ऐकतो साहेब, एक जागा सापडणं, त्याच्यावरती एक संकल्पचित्र तयार करणं आणि त्याचा प्लॅन एस्टिमेट करणं, कारण कुठलाही संकल्प केला लगेच सुटत नाही. आज तुम्ही सांगितलं मग अशी 30 वर्ष गेले, 30 वर्षामध्ये तुम्हाला सांगतो की हे सगळी आज आपल्याला याच्यामध्ये अडचणी आल्या, पण हरकत नाही, आता वेगानं काम करायचं आहे आणि वेगानं एक मोठं बौद्ध विहारचा देखील आपल्याला संकल्प करायचा आहे आणि त्या माध्यमातून आपण काम करणार आहोत. आता पुढचा टप्पा आमचा बनसोडे साहेब विद्यार्थी सरांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं जवळच पलीकडंच सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंचा पूर्णकृती पुतळ्याचं भूमिपूजन येत्या काही 2-3 महिन्याच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत. म्हणजे सगळं पुतळे जे जे आज जे अर्धकृती होते, छोटे होते, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देखील पुतळा छोटा पुतळा आहे, त्याचा पूर्णकृती पाहिजे, तसं महात्मा फुलेंचा सुद्धा आहे, पण अगदी अर्धकृती आहे, छोटा आहे आणि त्या वेशीच्या आतमध्ये येतो. म्हणजे आता ती वेश कधीची जुन्या काळातली, त्यामुळं उद्या काय वेशीचं होईल हे सांगू शकत नाही. त्यामुळे आपल्याला त्याच्या बाहेर घेऊन तो पुतळा उभा करायचा. पण असे वेगवेगळे पुतळे हे नगरच्या उद्याच्या पिढीला दिशा देणारे पुतळे आपल्याला ह्या नगरच्या भूमीमध्ये बसवायचे आहेत. म्हणून त्याच्याकरता आज एक महत्त्वाचा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा आज आपल्या संपन्न झालेला आहे. त्यामुळे मी अधिकचा वेळ घेणार नाही. आपल्या सर्व मान्यवरांचे तुम्ही सगळ्यांनी योगदान दिलं, वेळोवेळी पाठपुरावा केला आणि कुठल्याही प्रकार न डगमगता आज अगदी भूमिपूजनापर्यंत आपण सर्वांनी प्रयत्न केले. त्यामुळे तुमच्या सर्व समितीचे इथं असणारे असतील, खाली बसणारे मंडळी असतील, काही आज काही कार्यभावल्यामुळे येऊ शकले नसतील, या सर्व मान्यवरांचे मी खरं तर तुमचे अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. आणि ज्या ज्या वेळेला आपला खरं तर काही अडचण असेल तर त्या त्या वेळेला आपण जसे आपले सगळे राजकीय जोडे बाजूला ठेवून आपण कामं करता पुढे आलो, तर तसंच या बौद्ध विहाराकरता देखील आपण सर्वजण एकत्रित राहू आणि पुढे जाण्याचा एक वेगळा निश्चय आपण आजच्या निमित्तानं करूयात. एवढीच आपल्याला या आजच्या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्व नगरवासियांच्या वतीनं खरं तर आदरणीय नामदार बनसोडे साहेबांचे आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी त्यांनी आज वेळात वेळ काढून आपल्याकरता आले, तर त्यांच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.